पंजाबराव डख यांचा नवीन हवामान अंदाज. राज्यात अतिवृष्टीचा इशारा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात जोरदार पावसाची नोंद होत असून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामान विभागाने काही जिल्ह्यासाठी रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या पावसामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला असून नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. राज्यात पावसाचा जोर वाढत असून पुढील 4 दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली असून चाकरमान्यांना विशेषतः मुंबई लोकलच्या उशिरामुळे त्रास सहन करावा लागत आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्याच्या पश्चिम भागात संततधार पावसामुळे नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. तालुक्यातील साही धरणाची पाणी पातळी वेगाने वाढत असून पुणेगाव धरण 75% भरले आहे. त्यातून उनंदा नदीत 100% क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे वणी आणि चांदवड तालुक्यातील पाणीपुरवठा योजनांना दिलासा मिळाला आहे. सातपुडा पर्वतरांगेतील वाल्हेरी धबधबा प्रवाहित झाल्यामुळे पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. नंदुरबारसह गुजरात आणि मध्य प्रदेशातून पर्यटक येथे येत आहेत. मात्र प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नसल्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे पर्यटकांनी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आहे. आज भंडारा जिल्ह्यासाठी हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. सकाळपासूनच संततधार पावसाला सुरुवात झाली असून त्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण आहे. काल येथे येलो अलर्ट होता, मात्र आजच्या ऑरेंज अलर्टमुळे दिवसभर मुसळधार पावसाची शक्यता आहे. नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील काही दिवसांमध्ये राज्यातील अनेक भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज पुणे घाटमाथ्यावर रेड अलर्ट आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, भंडारा, गोंदिया, नाशिक आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या रत्नागिरी, गोंदिया आणि सातारा घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट आहे. तर रायगड, सिंधुदुर्ग, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर आणि पुणे घाटमाथ्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. तर कोकणातील काही भाग, पुणे, सातारा आणि कोल्हापूरसह नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत. राज्यातील संततधार पावसामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. मुंबई लोकल उशिराने धावत असल्याने चाकरमान्यांना त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः कोकण रेल्वे आणि घाटमाथ्यावरील रेल्वेमार्गावर ट्रेन उशिराने धावत आहेत.